नागणसुरात आज तूप पुरणपोळीचा महाप्रसाद. अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथील बसवलिंगेश्वर महासंस्थान तुप्पीन मठाचे परमराध्य दैवत नंदादीप श्री जगद्गुरू बसवलिंग महास्वामीजींच्या त्र्याण्णवव्या पुण्यस्मरणोत्सवानिमित्त मठाधिपती हिमालय योगी डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली फकीर दिंगालेश्वर महास्वामी व शांतलिंग महास्वामीजी यांच्या सानिध्यात पाच ऑक्टोबर रविवार रोजी मठात तूप पुरणपोळीचा महाप्रसादासह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पाच ऑक्टोबर रविवार रोजी महारुद्राभिषेक, सकाळी षटस्थल ध्वजारोहण, सामूहिक विवाह, धर्मसभा, बसवलिंग रत्न प्रशस्ती प्रदान कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर एकवीस हजार सुवासिनींना ओटी भरण्याचे कार्यक्रम व अकरा हजार जंगमांचे जंगमाराधना कार्यक्रम होणार आहे. रात्री आठ वाजता सामाजिक नाटक संपन्न होणार आहे. पाच ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालक मालक संघटनेकडून येणाऱ्या व जाणाऱ्या सर्व भक्तांना मोफत वाहन सेवा देण्यात येणार आहे. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता श्रींच्या फोटो प्रतिमेचे व वचनाग्रंथांचे गावभर मिरवणूक काढून सर्व कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे.